अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी रोहिणी आज परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजचा व्हिडिओ आहे संकट संकट चतुर्थी, म्हणजे जी आज आहे हे वार शुक्रवार आणि आजच्या दिवशी संकष्टी चतुर्थी आलेली आहे. आपल्या गणपती बाप्पाचा जो खूप महत्त्वाचा दिवस असतो, जो आपण दर महिन्याला साजरा करतो आणि दर पौर्णिमेनंतर येणारी चतुर्थी जी असते ती आपण दरवेळेस साजरी करतो, उपवास ठेवला जातो आणि त्यानुसार आपल्या घरात मोदक आणि बऱ्याचशा गोष्टी होतात आणि देवाची पूजाही खूप छान होते. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला पाच उपाय करायचे आहे. येत्या कुठल्याही चतुर्थीला तुम्ही हे पाच उपाय करू शकता आणि त्यानुसार तुम्ही तुमच्या घरात सुख, समृद्धी, धन, लाभ आणि त्याचबरोबर तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करू शकता. आणि त्याचबरोबर जर का तुम्हाला भगवान गणेशांचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर तुम्ही दररोज दुर्वा अर्पण करा, त्यांच्या मस्तकी दुर्वा अर्पण करा, कधीच पा पायावर दुर्वा अर्पण करू नका. आणि हे लक्षात ठेवा की जेव्हाही तुम्ही दुर्वा तुम्ही गणपती गणपतीला अर्पण करताय त्यांच्या मस्तकावरच अर्पण करा आणि त्यानंतर तुमच्या इच्छा अपेक्षा ज्या कुठल्या आहेत ते त्यांना सांगा, त्यांना ते मागा आणि त्यानंतर अर्पण करताना तुम्हाला इदम दुर्वादलम ओम गणपतये नमः ह्या मंत्राचा जाप करायचा आहे आणि ह्या मंत्राचा जाप तुम्ही कधीही कुठल्याही दिवशी दुर्वा वाहताना करू शकता. त्यामुळे चला आज बघूया की जी संकट चतुर्थी आहे ती कशासाठी आहे आणि त्यात आपण कुठले कुठले उपाय कुठल्या गोष्टीसाठी करू शकतो. तर आज संकट संकष्टी चतुर्थी आहे. या दिवशी गणेशाची पूजा केली जाते. कडक आई मुलांचे रक्षण करते असा विश्वास आहे. यासाठी महिमा महिला आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी संकट चतुर्थीचा उपवास करतात. यासोबतच जीवनातील दुःख संकटे नष्ट होण्यास हा उपवास केला जातो. त्यामुळे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची खऱ्या भक्तिभावाने पूजा करण्यात येते. त्याचबरोबर गणपती बाप्पाला प्रसन्न करण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी त्यांचा आवडता नैवेद्य म्हणजे मोदक केले जातात आणि त्यानुसार चंद्र चंद्रोदयानंतर आरती करून देवाला नैवेद्य दाखवले जातात. जर का तुम्हाला तुमचे कुठलेही दुःख संकट आणि बाकीच्या ज्या कुठल्या त्रासापासून मुक्त व्हायचं असेल तर त्यासाठी तुम्ही काही उपाय करू शकता आणि हे उपाय तुम्ही कुठल्याही महिन्याच्या संकष्टी चतुर्थीला करू शकता. तर सगळ्यात पहिला उपाय नक्की काय आहे? पहिला उपाय हा आहे की संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला केळीच्या पानाचा त्रिकोण बनवून त्यासमोर दिवा लावायचा आहे आणि ह्या पानाच्या मध्यभागी मसूर आणि लाल तिखट ठेवायचा आहे आणि अग्निसंख्य सबोधीनम ह्या मंत्राचा जाप करायचा आहे. ह्या मंत्राचा जाप केल्याने जीवनातली सगळं सर्व सर्व संकटी दूर होतात, तुमचे दुःख दुःखांचा नाश होतो. त्यामुळे तुम्हाला मी परत एकदा सांग सांगते, तुम्हाला केळीच्या पानाचा त्रिकोण करायचा आहे आणि त्यामध्ये लाल मसूरची डाळ आणि लाल तिखट हे थोडं ठेवायचं आहे, अगदी खूप नाही पण थोडं ठेवायचं आहे आणि अग्नि सखस्य बोधिनः ह्या मंत्राचा तुम्हाला जाप करायचा आहे. तुम्हाला मी हे मंत्र खाली सुद्धा लिहून देईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आता बऱ्याचशा लोकांना डिस्क्रिप्शन बॉक्स कुठे असतो हा माहिती नसतो, तर तुम्हाला आपल्या व्हिडिओचा जो टायटल आहे, व्हिडिओचं जे नाव आहे त्यावर फक्त क्लिक करायचं आहे. ते क्लिक करताच तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्स तुमचा ओपन होईल आणि त्यानंतर तुम्हाला आजच्या उपायांमध्ये जे कुठले मंत्र मी सांगणार आहे ते सगळे मंत्र तुम्हाला तिथे दिसेलच. तर चला बघूया की नक्की दुसरा उपाय कुठला आहे ज्याने आपल्या कामात आपल्याला सिद्धी कामात आपल्याला सिद्धी मिळू शकते. तर कुठलंही काम जर का तुमचं होत नसेल, त्याच्यात अडथळे येत असतील, अडचणी येत असतील, अर्धवट होत असेल, तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सिद्धी मिळण्यासाठी तुम्हाला गणेशाला, गणपती बाप्पाला झेंडूची फुलं अर्पण करायची आहेत आणि तसंच त्यांच्या नैवेद्यासाठी मोदक आणि गुळाचा नैवेद्य त्यांना दाखवायचा आहे. गणपतीला मोदक हे खूप भावणारे आहे. गणपतीला मोदक हे मनापासून आवडतात. त्यासाठी त्यांना प्रसन्न करण्यासाठी मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे. ते मोदक तुम्ही कसेही करू शकता, तळून करू शकता, उकडीचे करू शकता. मनोभावाने केलेली कुठलीही गोष्ट गणेश गणपती बाप्पा आपले खरं मानून घेतात आणि त्यानुसार त्यांची इच्छानुसार त्यांच्या तुम्ही तुम कशी भक्ती करता आहे त्यानुसार तुम्हाला फळही मिळते. तर चला आता बघूया आपण आपला तिसरा उपाय. या दिवशी आपल्याला पूजेच्या वेळी ओम गंगा गावम गणपतय विघ्न विनाशिने स्वाहा ह्या मंत्राचा जप करायचा आहे. एक माळ तुम्हाला ह्याची जप करायची आहे गण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आणि यामुळे सुद्धा तुमच्या जीवनातील कुठल्याही अडचणी असतील, अडथळे असतील, दुःख असतील, संकटे असतील ते सर्व दूर होतील आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद तुमच्या जीवनात तुमच्या डोक्यावर हमेशा राहील. चला आता बघूया आपण चौथा उपाय ज्याने तुम्हाला तुमचे तुम्हाला गणपती बाप्पाचा आशीर्वाद तर मिळणारच, त्याबरोबर तुमचा जो तुमची जी भक्ती आहे ती सुद्धा तुम्हाला कळून मिळेल आणि त्यानुसार तुम्ही काय करू शकता हे पण आपण बघू शक बघू आपण ह्या उपायात. तर आता गणपती बाप्पाचा आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्याला दररोज तर दुर्वा अर्पण करायच्याच आहेत आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की दुर्वा नेहमी आपल्याला त्यांच्या मस्तकावर अर्पण करायची आहे. त्याचबरोबर दुर्वा अर्पण करताना इदम दुर्वालम दुर्वादलम ओम गणपतये नमः ह्या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही जेवढे सुद्धा दुर्वा म्हणजे तुम्ही अभिषेक सारखा तुम्ही दुर्वा अर्पण करू शकता आणि जेवढ्या वेळेस तुम्ही दुर्वा अर्पण करता आहेत तेवढ्या वेळेस तुम्हाला इदम दुर्वादलम ओम गणपतये नमः या मंत्राचा जाप करायचा आहे आणि ह्यामुळे भगवान गणेश गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या सगळ्या संकटावर मात करतात आणि आपल्या भक्तांवर त्यांचा आशीर्वाद सदैव ठेवतात. त्यामुळे नक्कीच तुम्ही या उपायाला करून बघा आणि ह्यानुसार तुम्हाला भक्तिभावाने तुमचे फळसुद्धा नक्कीच मिळतील. चला आता शेवटचा उपाय बघूया. तुम्हाला माहिती असेल की गणेश चतुर्थी जेव्हा गणेश चतुर्थी असते दहा दिवसाची तेव्हा आपण शमीला भरपूर महत्त्व देतो. तर ह्याच वेळेस तुम्हाला संकष्टीच्या वेळेस सुद्धा शमीच्या झाडाची पूजा केल्याने गणेशजी परत प्रसन्न होतात. त्यांना शमीचं झाड खूप आवडतं. त्यामुळे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी त्या पूजेमध्ये तुम्ही जर का शमीच्या झाडा झाडाची पूजा केली आणि त्यांची पानं तुम्ही अर्पण केली तरीसुद्धा गणपती बाप्पा खूप प्रसन्न होतात आणि त्यानुसार तुम्हाला त्यांची जी भक्ती आहे, त्यांची जी इच्छा आहे त्यानुसार त्यांचा आशीर्वाद तुमच्या डोक्यावर सदैव राहतो. तर अशा प्रकारे तुम्ही हे पाच उपाय संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करू शकता आणि त्यानुसार गणपती बाप्पाचा आशीर्वाद तुमच्या जीवनात सदैव तुम्ही राहून देऊ शकता. तर मला असं वाटतं की हे खूप सोपे उपाय आहे आणि हे तुम्ही नक्कीच करू शकाल. तर मला असं वाटतं तर तुम्हाला आजचा व्हिडिओ हा आवडलाच असेल. आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक केल्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे येत्या व्हिडिओजची तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील आणि येत्या व्हिडिओज तुम्हाला आले की लगेच बघायलाही भेटतील. तर भेटूया अजून एक परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि असेच व्हिडिओ बघत राहा आणि त्याचबरोबर भेटूया परत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.